नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आज गेली दहा बारा दिवसानंतर आज संवाद महाराष्ट्राच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी तुमच्या भेटीला येतोय आणि भेटीला येण्याचं कारण अगदी तसंच आहे. फक्त भेटीला यायचं नाही तर व्हिडिओ ज्या ज्या वेळेस आपले व्हिडिओ तुमच्या भेटीला येते तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून समाजाला काहीतरी देण्याचा निश्चितपणे माझा प्रयत्न असतो. आणि आजचा जो काही आपला व्हिडिओ आहे तो मस्साजोग प्रकरण आणि संतोष अण्णा देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या आणि त्यांना मिळत नसलेला न्याय. मग संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे खरे सूत्रधार कोण आहेत, खरे मास्टरमाइंड कोण आहेत आणि शिक्षा नेमकी कोणाला होणार, मोक्का नेमकी कोणाला लावला गेला आणि मोक्क्यातून कोण वाचलं गेलं, कोण कोणाला वाचवतंय, कोणाला वाचवण्यासाठी किती कोटींची डील ठरली. एका मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधीची, एका आदर्श सरपंचाची हत्या झाली हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. परंतु भर दिवसा एका लोकप्रतिनिधीचं अपहरण होणं, निर्घृणपणे हत्या होणं, संतोष देशमुख यांची हत्या एवढ्या क्रूरपणे केली गेली की छत्रपती संभाजी महाराजांनंतर महाराष्ट्रामध्ये संतोष अण्णा देशमुख यांची एवढ्या क्रूरपणे हत्या केली गेली. आपण पाहिलं असेल की सुरेश अण्णा धस, आपण पाहिलं असेल बीड शहराचे लोकप्रिय आमदार संदीप भैया क्षीरसागर, आपण पाहिलं असेल की अंजलीताई दमानिया, आपण पाहिलं असेल की जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे काही राजकारणी. म्हणजे राजकारणी मी अशा हिशोबाने म्हणतो की ज्या माणसांनी आज संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणाला हात घातला आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी ते खंबीरपणे त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीमागे उभे राहिले. आपण पाहिलं असेल की मराठा समाजाचा आधारस्तंभ मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळं खरं तर हा विषय मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर गाजला. संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, या महाराष्ट्रातले राजकारणी फक्त आणि फक्त तुमचा वापर करून घेत आहेत. संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण फक्त लावून धरण्यात आलं. संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंब आज एवढ्या मोठ्या सदम्यात आहे, म्हणजे एवढ्या क्रूरपणे एखाद्या लोकप्रतिनिधीची, ज्या माणसानं महाराष्ट्र शासनाचे देश पातळीवरचे अनेक पुरस्कार आपल्या गावाला मिळवून दिले, अशा एका चांगल्या, म्हणजे आपण म्हणतो ना की माणसात देव असतो, त्या माणसाचा जो गावातला देव होता आपला संतोष अण्णा देशमुख, आणि आज देवाचीच क्रूरपणे हत्या केली असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. परंतु हत्या झाली, आंदोलने पेटली, काही गुन्हेगार पकडले गेले, काही गुन्हेगार अजून मोकाटही आहेत. मोकाट आहेत की मोकाट ठेवले गेले हे ते प्रश्न त्या राजकारण्यांना विचारले पाहिजे. जे राजकारणी फक्त मतांचं भीक मागण्यासाठी तुमच्या आमच्या दारोदारी येतात. राजकारण आणि सामाजिक क्षेत्र हे दोन एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, परंतु या एका नाण्याच्या दोन बाजू असताना राजकारणाला सामाजिक कार्याची जोड दिली पाहिजे आणि ते सुरेश अण्णा धस यांच्याकडून शिकावं, ते संदीप भैया क्षीरसागर यांच्याकडून शिकावं, ते अंजली ताई दमानिया यांच्याकडून शिकावं. या महाराष्ट्राची भूमी ही शंडांची नाही, थंडांची नाही. अठरा पगड बारा बलुती समाजाला घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची ही भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, नसानसामध्ये जर भिनलेला असेल, खरंच छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही तुमचा आदर्श मानत असाल तर संतोष अण्णा देशमुख यांना न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ही तुमची आमची जबाबदारी आहे. म्हणजे वाल्मिक कराड सारखा जो एक कोटी रुपये रोज घरी न्यायचा, राखेचं अर्थकारण, बीडचं राजकारण नेमकी काय आहे? आणि परळी वैजनाथ मध्ये असणारा औष्णिक विद्युत प्रकल्प, ज्या प्रकल्पामुळे खऱ्या अर्थानं या परळीमध्ये राखेचं साम्राज्य उभं राहिलं आणि राखेच्या साम्राज्यातून तीन ते चार हजार कोटीची वार्षिक उलाढाल व्हायला लागली. या उलाढालीतून हा वाल्मिक कराड सारखा तो एक मोठा गुंड ज्याच्या डोक्यावरती काही बड्या राजकीय नेत्यांचे हात आहेत, बाप्पू आंधळे नावाच्या सरपंचाचा या बीड शहरामध्ये गोळी घालून त्यांची निर्घृणपणे हत्या केली गेली आणि या हत्या प्रकरणामध्ये ते बबन गीते, जे बबन गीते सुद्धा वंजारी समाजातूनच येतात, त्या बबन गीतेंवरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली गेली. आणि हे कटकारस्थान कोणी रचलंय तुम्हाला सांगण्याची गरज नाही. हातामध्ये सत्ता आली, हातामध्ये पैसा आला की माणूस त्याला राजकारणाची नशा चढते. असे अनेक राजकीय नेते आहेत, प्रत्येकाचा मी नामोल्लेख करत नाही, कारण समाजातला प्रत्येक माणूस हा वाईट नसतोच.